देशातल्या कोणत्याही राज्यातला कोणत्याही पक्षाचा नेता पवार साहेबांचा शब्द खाली पडू देत नाही. मी कोण? म्हणून मी असं ठरवून ठेवलं, जिथं जिथं भाजपच्या विरोधात जे जे उभे राहतील ते ते सगळे आपले. पहिलं हे घाण जाऊ द्या. सुप्रियाताई 2 लाखांनी पडणार होत्या, 2 लाख जाहीर झाले होते, 2 लाख. काय झालं? हर्षवर्धनजी, अमोलजी, सुप्रियाताई, धैर्यशीलजी, व्यासपीठावरील सर्व, हर्षवर्धनजींनी मला बोलवलं आणि म्हणाले, पवारसाहेब म्हणाले मधुकरला 2 मिनटं बोलू द्या. आता देशातल्या कोणत्याही राज्यातला कोणत्याही पक्षाचा नेता पवार साहेबांचा शब्द खाली पडू देत नाही. मी कोण? मला दोनच गोष्टी सांगायच्या. 2 दिवसापूर्वी मी इंदापूरच्या कार्यकर्त्यांचा लाईव्ह जो कार्यक्रम झाला तो पाहिला आणि हर्षवर्धन साहेबांना फोन केला. 65 वर्ष मी पत्रकारितेत आहे, 59 पासून. मी आता पहिला कार्यक्रम पाहिला की नेत्याला कार्यकर्ते सांगतात की आता बस झालं, भीमेचं पाणी 2.5-3 वर्ष गढूळ झाले, भीमा जरा स्वच्छ करूया, तुम्ही हातात तुतारी घ्या. हे कार्यकर्त्यांनी सांगितलं, 2-3 हजार कार्यकर्ते, आणि जय जय रामकृष्ण हरी हाती घ्या तुतारी. हे कार्यकर्त्यांनी सांगितलं. मी फोन केला त्यांना की आज सोहळा बघायला मी येणार. अकलूजला विजयदादांनी सुशील कुमारांचा 84 वाढदिवस केला, मी मुद्दाम गेलो. चिपळूणला 40,000 लोक पवारसाहेबांच्या सभेला प्रशांत यादवच्या, मी मुद्दाम गेलो. माझ्या पिढीला 50-60 वर्षापूर्वीचा हा जो maharashtra आहे हा असा पुन्हा एकदा उदयाला येतोय असं बघितल्यानंतर जगण्याचीच एक उमेद येते, मी तुम्हाला सांगतो. आणि पवार साहेब हे तुम्ही तुमच्या ताकदीनं उद्या maharashtraत घडवणार आहात. तो maharashtra यशवंतरावांचा maharashtra. 2 महिने झाले निवडणुका पुढे ढकलण्याचं चाललंय, पण प्रत्येक गोष्ट प्रत्येक दिवस बघा, जिथे निवडणूक जाहीर होणार होती त्या दिवशी बदलापुरात काय झालं ते आटपलं, नंतर काय झालं, पोलीस स्टेशनला कोयत्यानी असिस्टंट कमिशनर वार झाला, नंतर काय झालं, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. प्रत्येक दिवशी तुम्ही निवडणुका जेवढे लांबवाल तेवढे खड्ड्यात जाल असा maharashtraतला आवाज आहे, मी तुम्हाला सांगतो. इथे भगिनी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. काल एक पोस्ट फिरत होती लाडक्या बहिणीची, दुसरी पोस्ट फिरत होती, 100 रुपयाचा स्टॅम्प गायब झालाय, आता प्रत्येकाला 500 रुपयाचा स्टॅम्प घ्यावा लागणार आहे. लाडक्या बहिणीला दिलेले पैसे असे काढायचेत.
सिलेंडरचे भाव 3 पट वाढल्याची पोस्ट फिरते आहे. जिथून तिथून लुबाडूब करून 3 महिन्यापुरते बहिणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. नोव्हेंबर 25-26 तारीख झाली की पैसे बंद. या सगळ्या भयानक maharashtra पद्धतीनं वडवण घातोय. पवारसाहेब, तुम्ही ज्या ताकदीने उभे आहात, maharashtraभर भिंगरी लागल्यासारखा फिरणारा नेता आहे. 10 वर्ष सत्तेत नाही, पुन्हा त्यांना सत्तेत येण्याकरता खटाटोप करत नाही. पण यशवंतरावांचा maharashtra, आम्ही पाहिलेला maharashtra, काय मंत्रिमंडळाची टीम होती हो. राजाराम बापू होते, विनायकराव पाटील होते, यशवंतराव मोहिते होते, मधुकरराव चौधरी होते, पवार साहेबांच्या काळातली टीम, त्या maharashtraचे निर्णय. अहो, तुम्हा महिलांना महिला आयोग कोणी दिला? 300 रुपयांनी नाही दिला, 1500 रुपयांनी नाही दिला. पवार साहेबांनी तुम्हाला महिला आयोग दिलेला आहे. पवार साहेबांनी तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती जागा दिलेल्या आहेत. तेव्हा 1500 रुपये भरून भगिनी जर का त्या पद्धतीने जात असतील तर आपल्या लेकरांचा पुढच्या भविष्याचा पायावर धोंडा पाडून घ्याल तुम्ही, लक्षात ठेवा. आणि हे सांगण्यात maharashtraला फार गरज आहे. आणि म्हणून मी असं ठरवून ठेवलं, जिथं जिथं भाजपच्या विरोधात जे जे उभे राहतील ते ते सगळे आपले. पहिलं हे घाण जाऊ द्या. आणि हर्षवर्धन साहेब, तुमच्यासारखा नेता आला, फार समाधान वाटतं याचं की इंदापूर आणि बारामती अंतर आहे 50 किलोमीटर. आज 7 तारखेला हे 50 किलोमीटरचं अंतर पण संपलेलं आहे. बारामती इंदापूर एकजीव झालेलं आहे असं मी समजतो. आणि उद्याच्या maharashtraचा निकाल काय लागेल हे आजच सांगता येण्यासारखे आहे. अमोलजी कोल्हे, तुम्हाला आधी बोलायला सांगितलं होतं, मी म्हटलं नाही, अमोलजी आधी मी नंतर, हा क्रम बरोबर होणार नाही म्हणून तुम्हाला मागे ठेवलं आहे. आणि कोणीतरी म्हटलं होतं तुम्ही उभे राहिल्यानंतर की तुला तिकीट मीच दिलं होतं, तुला पाडतो, असं म्हणालं होतं कोणीतरी, म्हणालं होतं ना. काय झालं? काही न बोलता जे असं म्हणाले होते त्यांना यांनी काय करायचं ते दाखवून दिलं. हा शिवसंभवचा वारसा आहे, हे लक्षात ठेवा, शिवसंभवचा वारसा आहे. सुप्रियाताई 2 लाखांनी पडणार होत्या, 2 लाख जाहीर झाले होते, 2 लाख. काय झालं? आणि म्हणून हे शेवटी मतदार ठरवतात, तुम्ही नाही ठरवत. सत्तेत बसलेली माणसं ठरवू शकत नाहीत, त्यांचा तो वकूब नाही, आवाका नाही. म्हणून उद्याचा maharashtra पुढे घडवणाऱ्या पवार साहेबांच्या मागे ही सगळी शक्ती तुम्ही उभी करा. पायाला भिंगरी लावल्यासारखं ते फिरतायत, 7-7 कार्यक्रम एका दिवसात करतायत. आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की आज स्पष्ट बोलणारी माणसं कमी आहेत, स्पष्ट लिहिणारी माणसं कमी आहेत. मला स्वतःला मी धन्य समजतो की 60-65 वर्षाची सगळी महाराष्ट्राची पुरोगामी परंपरा यशवंतरावांपासून. हे इथे भाऊ आहेत शंकरराव बाजीराव पाटील. 57चं महाराष्ट्रातलं वादळ काय होतं, भले भले पडले, पण इंदापूरच्या मतदारांनी शंकरराव बाजीराव पाटील साहेबाला निवडून आणलं 57च्या समितीच्या वादळामध्ये. आणि त्यांचा वारसा चालवणारे हर्षवर्धन पाटील विधानसभेमध्ये सगळ्यात उंच आमदार, सगळ्यात उंच मंत्री कोण? हर्षवर्धन पाटील. आणि म्हणून अशा चांगल्या लोकांना जवळ करा. जयंतराव पाटील या ठिकाणी आहेत. बापू मला आज आठवतात, किती मोठा माणूस होता. विनायकराव पाटील आठवतात, मधुकरराव चौधरी आठवतात, पवार साहेबांचं मंत्रिमंडळ आठवत आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी घेतलेले प्रत्येक निर्णय तुम्ही तपासा. 32 धरणं पहिल्या 60 वर्षात, 6 मोठी पॉवर स्टेशन, किती मोठे निर्णय, किती maharashtra बांधला, कसा बांधला हे समजून घ्या. आणि आता जे धिंगाणे चाललेले आहेत हे महाराष्ट्राची वाट लावून टाकतील पुढच्या काही वर्षात. उद्या सत्तेवरून खाली गेले की maharashtra भिकार होईल, लक्षात ठेवा. पवारसाहेब, आपण इथे बसलेले जेवढे आहोत या प्रत्येकाच्या डोक्यावर 62,722 रुपयाचं कर्ज आज आहे. तुम्ही बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावर 62,722 रुपयाचं कर्ज आहे. 7 लाख कोटी 80 हजार रुपयाचं कर्ज सरकारने करून ठेवलेलं आहे आणि फुकट पैसे वाटून राहिलेले आहेत. या सगळ्याचा विचार करा, महाराष्ट्राचा विचार करा आणि याच्या दणकट मोठी सभा घेऊन हर्षवर्धन पाटील साहेबांना याच इंदापूर तालुक्यातून, इंदापूर नाव आहे, छान नाव आहे, पण मी 2 दिवस आलो इथे, 2 दिवस मला इंदापूरच्या ऐवजी असं वाटतंय की इंदापूरच्या ऐवजी तुतारीचा महापूर इंदापूरमध्ये आलेला आहे. तो इंदापूरचं रूपांतर विजयाच्या महापुरात होईल एवढं सांगतो. सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पवारसाहेब, तुम्ही मला बोलायला संधी दिली, मला वाटतं हे सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे असं मी मानतो आणि आपल्याला नमस्कार करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.